नमस्कार, मी ऐश्वर्या. आजच्या धार्मिक सत्रात पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. आज आपण संकष्टी चतुर्थीबद्दल माहिती घेणार आहोत. प्रत्येक महिन्यात दोन चतुर्थी तिथी असतात. शुक्ल पक्षातील चतुर्थी ही तिथी विनायक चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी भगवान गणेशाची पूजा केली जाते, ज्यामुळे भक्तांना सुख, समृद्धी, बुद्धीची प्राप्ती होते. विनायक चतुर्थीच्या दिवशी उपवास आणि गणेश पूजन केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात असा विश्वास आहे. कृष्ण पक्षातील चतुर्थी ही तिथी संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी उपवास करून गणेशाची पूजा केल्यास सर्व संकटे दूर होतात असे मानले जाते. आणि जर ही संकष्टी चतुर्थी मंगळवारी आली तर त्याला अंगारिकी संकष्टी चतुर्थी म्हणतात, जी विशेष फलदायी मानली जाते. संकष्टी चतुर्थी करण्याचे व्रत ही सोपी पद्धत आपण पाहू. सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावे. घरातील पूजास्थळी श्री गणेशाची मूर्ती किंवा त्यांच्या चित्रासमोर दीप प्रज्वलित करावे. दिवसभर उपवास ठेवावा. काही भक्त फळाहार घेतात तर काही निर्जल उपवास करतात. संध्याकाळी चंद्रोदयाच्या वेळी चंद्रदर्शन करून चंद्राला अर्घ्य द्यावे. त्यानंतर श्री गणेशाची पूजा करून मोदक किंवा इतर नैवेद्य अर्पण करावे. गणेश मंत्राचा जप आणि आरती करावी. पूजा पूर्ण झाल्यानंतर उपवास सोडावा. या व्रताचे पालन केल्यास भगवान गणेशाची कृपा प्राप्त होते आणि जीवनातील अडचणी दूर होतात असा श्रद्धाळूंचा विश्वास आहे. संकष्टी या शब्दाचाच अर्थ संकटाचा परिहार करणारा असा आहे. त्यामुळे या व्रताचे पालन केल्यास जीवनातील अडचणी दूर होतात. आजच्या सत्रात आपण इथेच पाहणार आहोत. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत.